कर्जत येथील विविध शासकीय विभागांत स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. कर्जत शहरातील शासकीय भवन या प्रशासकीय इमारतीच्या भव्य प्रांगणात भारत देशाच्या अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त कर्जत उपविभागीय अधिकारी प्रकाश सकपाळ यांच्या हस्ते ध्वजारोहण समारंभ पार पडला. त्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार महेंद्र थोरवे यांसह विविध सामाजिक संस्थांचे पदाधिकारी व राजकीय पक्षांतील पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच देशप्रेमी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कर्जत शहरातील नगरपरिषदेच्या प्रांगणात अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मुख्याधिकारी वैभव गारवे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाला. तर कर्जत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी चंद्रकांत साबळे यांच्या हस्ते ध्वजारोहण कर्जत पंचायत समिती येथे पार पडला. त्याचप्रमाणे उपविभागीय अभियंता एस के वानखडे यांच्या हस्ते सार्वजनिक बांधकाम विभाग कर्जत या ठिकाणी ध्वजारोहण समारंभ पार पडला. तर कर्जतमधील प्रशासकीय भवनातील ध्वजारोहण उपविभागीय अधिकारी प्रकाश सकपाळ यांच्या हस्ते पार पडला. त्या प्रसंगी आमदार महेंद्र थोरवे, माजी आमदार सुरेश लाड, तहसीलदार डॉक्टर शीतल रसाल, उपविभागीय पोलीस अधिकारी टेळे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड, नेरळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजीराव ढवळे, गटविकास अधिकारी चंद्रकांत साबळे, कर्जत नगर परिषदेचे मुख्याधिकारी वैभव गारवे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता एस के वानखडे, नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे, राजेश लाड, सुनील गोगटे, दीपक बेहरे, पंकज पाटील, विलास श्रीखंडे, राहुल डालिमकर, बळवंत घुमरे यांचं महसूल व पोलीस विभागातील अधिकारी व कर्मचारी वर्गासह कर्जतकर देशप्रेमी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.